आज आपण आहोत चेंबूरमध्ये. चेंबूरमधील किरण पाटील या परिवारावर दुःखाचा डोंगर ओढवलेला आहे. त्या घरातील एक प्रमुख व्यक्ती आज त्यांच्यामध्ये नाही. हा सर्व प्रकार कशामुळे घडला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की हा सर्व प्रकार कशा.
मी किरण पाटील आणि आम्हाला 10 वर्षानंतर मुलगा होणार होता, त्याच्यामुळे एक आनंद होता. 10 वर्षानंतर मुलगा होणार आणि तिची तारीख पण 16 फेब्रुवारी दिली होती, ती आमची ॲनिव्हर्सरी डेट होती. त्याच्यामुळे खुशी, एक आनंद खूप मोठा होता. आणि त्याच्यात असं झालं की आमची ट्रीटमेंट चालू होती, तर डॉक्टर वगैरे सगळे बोलत होते सगळं व्यवस्थित चालू आहे, पण 1 जानेवारी दिवशी उजडली त्या दिवशी थोडंसं प्रकरण बदललं, तिच्या पोटात दुखायला लागलं. तर आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो, तर त्यांनी चेक केलं तर पिशवीत पाणी कमी होतं.
कुठं हॉस्पिटलला घेऊन गेला?
ते आम्ही पनवेलचं जे ट्रीटमेंट चालू होते रेग्युलर त्याच्यामध्ये आम्ही चालू गेलो, तर त्यांनी सांगितलं पिशवीत पाणी कमी आहे तर आपल्याला लवकरात लवकर डिलिव्हरी करावी लागेल. आम्ही तयार झालो त्यासाठी. तर मग 4 तारीखला डिलिव्हरी करायची होती, 4 जानेवारीला. पण त्या दिवशी असं झालं की त्यांचा एक ब्लड रिपोर्ट पाठवला होता, तो ब्लड रिपोर्ट आम्हाला मिळाला आणि त्याच्यामध्ये ब्लड कॅन्सरचे सिम्पटम्स दिसले. तर ते घाबरले डॉक्टर. त्यांनी सांगितलं आपल्याला मल्टी इन्स्टिट्यूट लागेल जिथे सगळ्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी होतील. तर आम्ही बरेच हॉस्पिटल्स फिरलो, इन्क्वायरी केली, परंतु आम्हाला सगळीकडे फक्त एकच हॉस्पिटलचं नाव सांगितलं गेलं, ते म्हणजे KEM hospital. तर आम्ही KEMला जेमतेम संध्याकाळच्या टायमाला त्याच दिवशी म्हणजे 4 तारखेला संध्याकाळी आम्ही ॲडमिट केलं. जसं ॲडमिट केलं तिथे घाबरवायला सुरुवात केली की तुमची बायको काय आता वाचणार नाही, मुलाची तर गॅरंटी घेतलीच नव्हती. त्यांनी सांगितलं मुलाची तर गॅरंटीच नाही, फक्त मुलं आपण बायकोला वाचवायचा प्रयत्न करू, त्याच्यातनं वाचले तर चांगली गोष्ट आहे. तर मी म्हणलं मग तुमच्याकडे ऑप्शन सांगा. त्यांनी सांगितलं सीझर केला तर ते जागेवर जाईल, डिसिजन तुमचं आहे. म्हणजे सीझरला हात नका लावू. त्यानंतर सांगितलं की नॉर्मल करायला पण आपल्याला प्लेटलेट्स, ब्लड वगैरे सगळं लागेल, तो सेटअप लागेल. म्हणजे ठीक आहे, मग ते तयारी दाखवली आम्ही. माझे सगळे भाव वगैरे होते, सगळे प्लेटलेट्स रात्रभर प्लेटलेट्स ब्लड वगैरे जिथून मिळत आहे Mumbai, ठाणे, आजूबाजू सगळ्या परिसरातून घेऊन ब्लड बँकेत जमा केली. आणि तोपर्यंत लेबर पेनचं इंजेक्शन मारलं होतं 5 तारखेला सकाळी. मग तिला सांगितलं की आपल्याला सहन करायचं आहे, आपल्याला 10 वर्षांनी मुलगा होतो, ते एक आनंद होता. सहन तिने खूप केलं. त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी आम्हाला सांगितलं की डिलिव्हरीचा वेळ झाला 5 तारखेला संध्याकाळी. म्हणजे आता आपल्याला लेबर वॉर्ड आहे खाली ग्राउंडला आणि आम्ही होतो सेकंड फ्लोअरला. तर डिलिव्हरीचा वेळ झाला, आपल्याला आता घेऊन जायला लागेल. आम्ही वाट बघतोय कधी लेबर वॉर्डमध्ये घेऊन जाईल. तर तो रात्रभर डॉक्टर नाही, नर्स नाही, कोण नाही, कोण नाही तिकडे. जे MICU डिपार्टमेंटमध्ये होते त्यांचं काम आमची कन्सर्न होतं असं ते लोक सांगत होते. त्याच्यानंतर सकाळी असं झालं की माझी बहीण 7:30चा वेळ होता, माझी बहीण बाजूला उभी होती आणि तेवढ्या ती जोरजोरात ओरडायला लागली. तर बहीण बोलली काय झालं, तर तिने घाबरून आम्हाला बाहेर फोन केला. बाहेर आलं. तर माझी बहीण पूर्ण घाबरली. काय झालं तिला, बहीण बोलली असं काय, अशी वेड्यासारखी काय बोलतेस? बोलतो नाही नाही तुम्ही बघा. पडदे उघडे होते सर, सगळे पेशंटचं नातलगांचं लक्ष आमच्याकडे होतं. आणि त्यात मग हिनी चादर उचलून बघितलं तर मुलाचं डोकं बाहेर आलं होतं. एवढा भयंकर प्रकार होता तो. तर ती घाबरली, तिच्या पायाखाली म्हणून थरथरायला लागली, ती जोरात ओरडायला लागली. डॉक्टर बाजूच्या टेबलवर डोकं टाकून झोपला होता. त्याला माझ्या मेवण्याने उठवला, तो आला, बघितलं, हा ठीक आहे, डिलिव्हरी होते. तर डिलिव्हरी होते त्याला महत्व नाही. त्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं की डिलिव्हरी जर तुम्हाला प्लेटलेट्स ब्लड न लावता डिलिव्हरी झाली तर तिची जागेवर जाईल. मग ह्याची हा निष्काळजीपणा म्हणावा का? कारण त्यांनी सांगितलं तसं त्यांनी काही केलं नाही. दुसरी गोष्ट, तसंच आम्हाला बाहेर ठेवलं. बोला एक वॉर्डबॉय ट्रेमध्ये एक बाळाला घेऊन आला, धावत सुटला. तिथे फक्त नाव ओरडला की तेजस्विनी. आम्ही सगळे त्याच्या मागे धावत, काय झालं काय माहित नाही, परिस्थितीच माहित नाही, पूर्ण डोकं काम नव्हतं करत. तर आम्ही धावतो त्याच्या मागे. तेवढा तिकडनं कॉल आला की वॉर्डमधनं की तेजस्विनीच्या आतलं काही नाही आहे. तर माझी बहीण आणि माझी वहिनी होती, ती रिटर्न फिरली आणि आम्ही धावतोय, पब्लिक उभी राहिली. जेमतेम आम्ही 2 ते 3 मिनिटे कंटिन्यू धावत होतो. 40 नंबर वॉर्डमध्ये ठेवलं. तर धावपळ कशासाठी? तर काचेच्या बॉक्समध्ये ठेवायसाठी.
जे एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि त्या डिलिव्हरी वॉर्डमध्ये असे काही उपक्रमच नाहीत की ज्या बाळाला पटकन तिथं ट्रीटमेंट भेटेल असं.
हा, आणि हे अगोदर माहिती होतं, असं नव्हतं की आम्हाला क्रिटिकली सांगितलं होतं. माझ्या सगळीकडे कन्सेंट लिहून घेतलेलं की बाळाला तुम्हाला पेटी ठेवावं लागेल, हे माझं लिहून दिलेलं वाक्य. तिकडे जर पेटी ठेवावं लागेल तर तिच्या बाजूला पेटी असायला पाहिजे होती जिथे डिलिव्हरी होते तिकडे. जेव्हा तुम्ही लेबर पेनचं इंजेक्शन मारलं याचा अर्थ की डिलिव्हरीसाठी तुम्ही तयारी केली होती. मग तुम्ही तिथे घेऊन गेला, ठीक आहे, तिकडे खाली घेऊन गेला तर पेटी नाही, पेटी गेलेली दुसऱ्या मजल्यावर. ती वॉर्डबॉय गेला आणि पेटी घेऊन पेटी ठेवली. आता हे एक प्रकार झाला. दुसरीकडे माझ्या बहिणीला रिटर्न बोलवलं त्यांनी. तर कशाला बोलवलं असेल तर त्यांनी जी पोटातली घाण येते, हे काम जे असतं हे डॉक्टरांचं असतं किंवा त्यांच्या आयांचं वगैरे असतं, ते माझ्या बहिणींकडनं करून घेतलेलं आहे. तेवढी लाज वाटायला पाहिजे हॉस्पिटलला. बाबूला घेऊन नेला तिकडे, सिग्नेचर वगैरे करून बाबूला ऍडमिट केला. तर ऍडमिट केल्यानंतर मला सांगितलं, मी जेव्हा बाबूला बघायला गेलो तर बोलतो आता मी भेटू शकत नाही कारण तिथे एक लेडीज लागेल. तर तो शेवटी तिची आई तयार झाली, माझी मिसेसची आई तयार झाली, ती आली साडीवर. साडीही चालत नाही तिकडे, तिथे मॅक्सी, अंगावरचे दागिने, इव्हन मंगळसूत्र पण काढलं, लाज वाटायला पाहिजे, मंगळसूत्र पण काढलं. ठीक आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं. आम्ही पण तिला ऍडमिट केली, तिचं सगळं औषध पाणी वगैरे करून तिला त्याच्यानंतर त्यांनी बाबूचे औषध चालू केले. म्हणजे हा हलगर्जीपणा का नाही?
म्हणजे
कारण इथे तुझ्या सिग्नेचरची गरज आहे, नाही तर इथे काम अर्धवट राहील. तुम्ही घाबरलेलो, इथे अर्धवट ठेवून कसं चालेल. मग त्याच्यानंतर तिथे ऍडमिट वगैरे केल्यानंतर मग मी मिसेसला भेटायला गेलो. मिसेसला बघितलं तर ते डोळे वगैरे उघडलेली व्यवस्थित होती. आणि नंतर मग तिला बोललो आपल्याला मुलगा झाला, तर ती खुश झाली. तेवढ्यात मला घरच्यांशी बोलायचं होतं, मुलगा झाला वगैरे. त्यावर आता आनंदाची 10 वर्षांनी जर मुलगा होतो तर एक तुम्ही विचार करा किती आनंद असेल. अशा वेळी एक डॉक्टर मागे हात ठेवून बोलतोय की तुला 2:30 वाजता मिटिंगला बोलवलंय. मी बोललो, मी घरच्यांना तुमची फाईल क्लोज होऊन जाईल. मग मी तसाच माझ्या भावाला घेऊन वरती गेलो. तिथे आम्हाला टेबलवर बसवलं. टेबलवर बसवलं आणि त्याचं वाक्य झालं की आजची रात्र तुझी वाईफ काढत नाही. म्हणजे एवढं सगळं आम्ही करतोय, आजची रात्र काढत नाही बोललो तर मी घाबरलो. मी बोललो मॅडम असं काय बोलताय? बोलतो खरं तेच सांगतोय. बोलतो 2-3 तासात तिथं काही होऊ शकतो, आपल्याला आजच्याच याची ट्रीटमेंट करायला लागेल ब्लड कॅन्सरची.
म्हणजे याचा अर्थ की ते लोक वारंवार जाणून बुजून तुम्हाला घाबरवायचा प्रयत्न करत होते, जेणेकरून तुम्ही ते काय तुम्हाला जशी ट्रीटमेंट पाहिजे तशी ते मिळणार नाही.
मिळणार नाही. आम्ही त्यांना काय सांगितलेलं की मी डिलिव्हरी झाल्यानंतर मी टाटामध्ये जाईल, कारण टाटापेक्षा दुसरी कोण ट्रीटमेंट चांगली करू शकत नाही कॅन्सर संदर्भात. पण त्यांना काय माहिती, त्यांना तिथेच अटकवून ठेवायचं होतं असं मला वाटतंय आता. कारण त्यांनी मला काय सांगितलं, आजच्या आज जर नाही केलं तर ती उद्याचा दिवस बघू शकत नाही. खर्च किती आहे ते सांगा. तर त्यांनी सांगितलं 30-40 लाख खर्च आहे. तर मी घाबरलो, म्हणजे एवढा पैसा माझ्याकडे नाही आहे, नाही खर्च करू शकत. पण आपल्याकडे योजना आहे, जननी सुरक्षा योजना आहे आणि आपली राजीव गांधी योजना आहे. या जननी सुरक्षा योजना 42 दिवसापर्यंत, डिलिव्हरी टू 42 दिवसापर्यंत जो काही खर्च होईल तो सेंट्रल गव्हर्नमेंट करते. बोन मॅरो करावा लागेल. बोन मॅरो करताना जर तुमचा पेशंट